थंडगार पावसात शेताच्या बांधावर बसून खाल्ली जाणारी अशी पारंपरिक पद्धतीची dal khichdi, जिची चव आजच्या हॉटेलच्या किंवा कुठल्याच रेस्टॉरंटच्या दाल खिचडीला कधीच येणार नाही. खेड्यामध्ये शेतकऱ्याच्या घरी बनणारी साधी सोपी dal khichdi एकदा करून बघा, चवीला अप्रतिम आणि तितकीच सात्विक, हलकी फुलकी, रुचकर आजीच्या पद्धतीची dal khichdi तुम्हाला नक्की आवडेल. चला तर बघूया या दाल खिचडीची सोपी रेसिपी. खिचडी बनवण्यासाठी इथे मी 2 कप बारीक तांदूळ घेतले. तांदूळ तुम्ही नेहमीच्या वापरातला कुठलाही घेऊ शकता. त्यानंतर लागणार आहेत डाळी. मी अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. या व्यतिरिक्त अजून वेगळ्या डाळीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. ह्या डाळी घरी पिकवलेल्या, घरी बनवलेल्या आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारची पावडर किंवा पॉलिश लावलेली नाहीये, त्यामुळे ह्या जास्ती पौष्टिक आणि चवदार लागतात. तुम्हाला दिसत असेल काही डाळींना सालसुद्धा आहे. सालींमुळे याची चव अजूनच छान येते. ही मुगाची डाळसुद्धा सेम घरीच बनवलेली आहे, बिना पॉलिशची डाळ आहे. गावाकडे ह्याच डाळी खिचडी किंवा रोजची डाळ म्हणजे वरण बनवण्यासाठी वापरतात. या डाळी वापरून बनवलेली खिचडी खूप चवदार लागते. आता दोन्ही डाळी एकत्र करून 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये पाणी घालून साधारण अर्धा तास ह्या अशाच भिजवून ठेवायच्या. अर्ध्या तासानंतर बघा डाळी छान अशा फुलल्यात. दोन्ही डाळी व्यवस्थित भिजल्या पाहिजेत. आता डाळ तांदूळ आपल्याला एकत्र शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी सगळी डाळ मी कुकरमध्ये काढून घेते. हे डाळ भिजवलेलं पाणी फेकून न देता ते तुम्ही झाडांना घालू शकता, कारण यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल किंवा पावडर नाहीये. यातच तांदूळ पण घालायचे. तांदूळ मी अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर यामध्ये पाणी घाला. पाणी जरा जास्तीच घाला. नेहमी आपण भाताला किंवा डाळीला जितकं पाणी ठेवतो त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. आपल्याला डाळ तांदूळ मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे पाणी थोडं जास्ती घालायचं. अर्धा चमचा हळद घाला, थोडंसं मीठ घालायचं. आता कुकरचं झाकण लावून डाळ तांदूळ मऊ होईपर्यंत शिजवून घ्या. हे बघा 2 ते 3 शिट्ट्यामध्येच डाळ तांदूळ छान मऊसूत शिजते. अशा प्रकारे एकदम मऊ खिचडी शिजवून घ्यायची. आता या खिचडीला फोडणी देऊन घ्यायची. फोडणीसाठी मी एक मोठा कांदा मोठ्या स्लाइसमध्ये कापून घेतलाय, एक टोमॅटो बारीक कापून घेतलाय, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, एक हिरवी मिरची घेतली आहे, कढीपत्ता आहे आणि थोडासा खडा मसाला पण घेतला आहे. यामध्ये लवंग, मिरं, दालचिनी आणि तेजपत्ते आहेत. फोडणीसाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं. तुपाऐवजी तुम्ही तेलही घालू शकता, पण तुपाची फोडणी छान लागते. तूप गरम झालं की त्यात राई घाला.
जिरं घाला, थोडासा हिंग घालायचा. खडा मसाल्यामध्ये मी 2 तमालपत्र घेतलीत, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय, 2 ते 3 मिऱ्याचे दाणे आणि लवंग घेतलाय. त्यानंतर कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालायची. लगेचच लसूण पण घाला, थोडंसं परतून घ्या. यावर कांदा घालायचा. कांदा पण 1 मिनिटभर मऊ होईपर्यंत परतून घ्या. कांदा खूप सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतण्याची गरज नाहीये. कांदा थोडासा मऊ झाला की लगेचच त्यात टोमॅटो घाला. टोमॅटो पण 1 मिनिटभर परतून घ्या. त्यानंतर यात मसाले घालायचे. 1 चमचा लाल तिखट घाला. तिखटाचं प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद घाला, अर्धा चमचा गरम मसाला घाला, चवीनुसार मीठ घाला. मीठ आपण अगोदर खिचडी शिजवताना पण घातलंय, त्यामुळे त्या चवीनुसारच घाला. सगळे मसाले एकदा मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये ही शिजवून घेतलेली डाळ तांदळाची खिचडी घाला. डाळ तांदूळ शिजवताना किंवा फोडणी घालताना तुम्हाला आवडत असतील तर यामध्ये तुम्ही भाज्यासुद्धा घालू शकता, जसं गाजर, बटाटा, फ्लॉवर, शिमला मिरची, मटार घालू शकता. पण आज आपण साधी सोपी खिचडी बनवतोय, त्यामुळे मी यामध्ये कुठल्याच प्रकारच्या भाज्या घातलेल्या नाहीयेत. आता यात गरजेनुसार गरम पाणी घाला, म्हणजे तुम्हाला खिचडी किती पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घाला आणि पाणी गरमच घाला, म्हणजे खिचडीची चव बदलणार नाही. यावर झाकण ठेवून थोडा वेळ खिचडी शिजवून घ्या. ही बघा आपली मस्त पातळ सरसरीत दाल खिचडी तयार झाली आहे. वरून फ्रेश कोथिंबीर घालायची. पूर्वी आई आजी खिचडी चुलीवर बनवायची, त्यामुळे खिचडीला चुलीचा त्याच्या धुराचा एक वेगळाच मस्त वास यायचा. गॅसवर बनवलेल्या खिचडीला तो येत नाही. त्यासाठी काय करायचं, एक निखारा पेटवून घ्यायचा, त्यावर थोडंसं तूप घालायचं. यातून धूर यायला लागला की लगेचच यावर झाकण ठेवून द्यायचं आणि 2 ते 3 मिनिटं खिचडी अशीच झाकून ठेवायची. ही बघा अशा प्रकारे आपली पारंपरिक पद्धतीची चुलीवरच्या चवीची साधी सोपी पण तितकीच चवदार दाल खिचडी तयार आहे. केळीच्या पानावर किंवा पळसाच्या पानावर खिचडी खायची वेगळीच मज्जा येते. अशी पानावर खिचडी खायला खूप छान वाटतं. खिचडी सुद्धा एकदम परफेक्ट झाली आहे. ही खिचडी चवीला पण अप्रतिम होते आणि तुम्हाला जर ही अजून चमचमीत बनवायची असेल तर वरून अशी तुपाची फोडणी पण देऊ शकता. त्यासाठी तूप गरम करून त्यात लसूण ठेचून घालायचा आणि त्यामध्ये थोडंसं लाल तिखट किंवा लाल मिरची घालायची. वरून मस्त चमचमीत फोडणी द्यायची. बघा किती सुंदर दिसते खिचडी. खिचडीसोबत कांदा घ्या, त्यानंतर घरी बनवलेलं कैरीचं लोणचं घेऊ शकता किंवा भाजलेल्या पापडासोबत खिचडी खा. आणि अशा प्रकारची साधी सोपी खिचडी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.